श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, दुःख आणि सुखात जास्त अंतर नसते. ते मनाला भावतं त्याला सुख म्हटलं जातं आणि मन स्वीकारत नाही त्याला दुःख म्हटलं जातं. संवादात होणारी सर्वात मोठी चूक म्हणजे आपण समजून घेण्यासाठी ऐकत नाही, तर उत्तर देण्यासाठी ऐकतो. शहाणपणाचे प्रदर्शन करणारा पोपट कायमचा बंदिवान होतो. श्री स्वामी समर्थ. आज आपण जीवन संचित या चॅनलमध्ये बघणार आहोत देहच परमार्थाचे साधन होय. असेच व्हिडिओ ऐकण्यासाठी, नवीन नवीन संदेश ऐकण्यासाठी स्वामींचे चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण आज ऐकणार आहोत देहच परमार्थाचे साधन. संतांचे काम तुम्हाला देहबुद्धीपासून सोडवणे हेच आहे. मुलगा होणे, तुमचे दुखणे बरे करणे म्हणजे विषय देणे हे नव्हे. जो जो परमार्थाला लागावे तो तो देहबुद्धी तिथून उडण्याचा जास्त जास्त प्रयत्न करते. विद्येची बुद्धी ही देहबुद्धीला धरून आहे, ती मारून आपण शुद्ध केली पाहिजे. याकरिता भगवंताच्या नामस्मरणासारखा दुसरा उपाय नाही. कोत्रा हा आपल्याला रात्रीच्या पहाऱ्याकरता उपयोगी पडतो, पण तो कितीही चांगला उपयोगी असला तरी आपण त्याला पानात जेवायला घेऊन बसत नाही ना, त्याप्रमाणे देहाचे आहे. आतल्या खोबऱ्याच्या संरक्षणाकरिता ज्याप्रमाणे करवंटी, त्याचप्रमाणे देहाला परमार्थाकरिता साधन मानावे. आपण मनुष्य हा देहच मी आहे असे मानून व्यवहार करतो. वास्तविक आपण देहापासून निराळे आहोत असे पदोपदी दाखवीत असतो. माझा हात, माझा पाय, माझा डोळा, माझे मन, फार काय माझा जीव असे म्हणतो, पण वागतो मात्र मी तोच आहे असे समजून. देहाशी संबंध जास्त येईल असेच आपण भगवंताजवळ मागतो. असे न करावे. आपल्या देहावरचे प्रेम कमी होण्यासाठी दुसऱ्यावर प्रेम करायला शिकावे. प्रेम बसायला आपल्या आपल्यासारखाच देहधारी लागतो. कुत्रे रडत असले तर आपल्याला नाही वाईट वाटत, पण एखादे लहान मूल रडले तर वाईट वाटते. देवावर प्रेम करायला देवाला आपल्यासारखा देहधारी कल्पावा लागतो. म्हणून आपले देहावरचे प्रेम कमी व्हायला, देहबुद्धी कमी व्हायला सगुणमूर्तीचे सद्गुरूचे ध्यान करावे लागते. जसे जसे दृढ होत जाईल तसे तसे आपण स्वतःला विसरून ज्ञानात मग्न होऊन जाऊ. आपण देहाच्या पलीकडे गेलो म्हणजे सद्गुरूचे खरे स्वरूप हे देहातील आहे असे आपल्याला प्रत्यय येतो. देहबुद्धी नष्ट होईल तसतशी सद्गुरूंची ओळख होईल. ज्याने देहाभिमान नष्ट केला त्या मोठा ज्ञानीसुद्धा हेवा करतो. मी देह म्हणावे या पलीकडे दुसरे अज्ञान कोणतेही नाही. मी भगवंताचा असून देहाचा म्हणणे यासारखे दुसरे खोटे नाही. प्रपंचात संकटे येतात तरी तो सोडावा वाटत नाही, याहून भगवंताची माया ती कोणती.
अतिसहवासामुळे देहाचे ममत्व सुटत नाही. परमात्म्याचा सहवास, देवाला जाण्याचा व जप करण्याचा नेम केला पाहिजे, म्हणजे देहाचे ममत्व थोडे कमी होते. देहाच्या सहवासाने आपण देहाचे होतो, नामाच्या सहवासाने आपण भगवंताचे होऊन भगवंताला अधीन होतो. भगवंताच्या स्मरणामध्ये देहबुद्धीचे मरण होते. नामातच सर्व काही आहे. आपण नाम घेतो तेव्हाच आपण तरून जातो. श्री स्वामी समर्थ.